खा. ही अशी अशी जरी तुम्ही खाल्ली तर रक्तशुद्धीकरण होऊ शकते. पण याचे फायदे बी सांगतो. जेवणाबरोबर जर आपण ही पाथरीची भाजी खाल्ली तर रक्ताचे शुद्धीकरण होते. रक्तामध्ये गाठी झाली असल्या तर त्या पातळ होतात. रक्त जर काळं पडलं असेल तर ते लाल होतं. पोटाचे आजार असतील तर साफ होतात. याने अनेक प्रकारचे पोटाचे आजार आणि विकार या पाथरीच्या भाजीने नीट होतात. या पाथरीच्या भाजीमुळे मळमळ होणे, रक्ताचे शुद्धीकरण, पोटाचे शुद्धीकरण, रक्त काळं पडणे हे सर्व काही व्यवस्थित होतं. म्हणून पाथरीची भाजी हे माणसाने खायला पाहिजे. आपण हिला भाजी करून बी खाऊ शकतो आणि भाकरीच्या बरोबर पण खाऊ शकतो. कसं तर हे बघा, मी माझी व्हिडिओ म्हणजे काय नाही बघा, ओरिजिनल असते बघा, हे तुम्हाला दाखवता बघा इकडं. ही पाथरीची भाजी तुम्ही म्हणता फेक फेक नाही भाऊ, ओरिजिनल आहे. पण तुम्ही मला लाईक करायलाच पाहिजे, याच्यावर लाईक व्हायलाच पाहिजे, कारण मी तुमचा शेतकरी पुत्र आहे आणि मी तुमच्यापर्यंत येतोय आणि तुम्हाला ह्याची माहिती देतो. इकडे बघा पाथरीची भाजी. आणि दुपारच्या वेळेस दुपार झाली की शेतीमध्ये फिरा, पाथरीची भाजी आणा आणि जेवणाबरोबर हृदयाची छातीची धडधड होणे, हृदयाला रक्तपुरवठा शुद्ध करते, रक्त शुद्ध करून हृदयाला पुरवते आणि रक्ताची धडधड होणे, धाप भरणे याच्याकरता या पाथरीच्या भाजीचा उपयोग होऊ शकतो. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.